अरे विचार करा, 350 वर्षांपूर्वी 5 शाह्या होत्या बरं का. एक नव्हती, एक नव्हती, 5 शाह्या होत्या. आदिलशाही होती, निजामशाही होती, कुतुबशाही होती, मुघल साम्राज्य होतं आणि पोर्तुगीज, डच असे बाहेरून येणारे ब्रिटिश लोक सुद्धा त्या मातीमध्ये होते. अशा 5 यवनांच्या सत्ता असताना सुद्धा त्या मातीमध्ये शिवाजी महाराजांनी 350 वर्षांपूर्वी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. अरे जिंकून देखील दुनिया सारी, सिकंदर इथंच रडला होता, लाख मोलाचा राजा माझा 5 शाह्यांशी एकटाच या मातीमध्ये लढला होता, 5 शाह्यांशी एकटाच या मातीमध्ये लढला होता. की साहेब 14 फेब्रुवारीला छावा नावाचा चित्रपट आला आणि तो छावा नावाचा चित्रपट आल्याच्या नंतर या मातीमध्ये जी माणसं व्याख्यान ऐकायला येत नव्हती ते माणसं थिएटरमध्ये गेली आणि तो छावा नावाचा चित्रपट पाहिला आणि शेवटच्या अर्ध्या तासामध्ये त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहिले आणि ते अश्रू त्यांना सांगून गेले की त्या राजानं 40 दिवस किती सहन केलं होतं, किती सहन केलं 40 दिवस. त्या पिक्चरमध्ये अक्षरशः लक्ष्मण उतेकर सरांनी मांडलेलं आहे. अहो स्वतःच्या पायाच्या नखापासून केसाच्या शेवटच्या टोकापर्यंत ज्या राजाची चामडी या मातीमध्ये त्या मुघलांना सोडली, अहो रक्त जर शरीरावरून वाहत होता ना तर मिठाचा त्याच्यावर लेप लावला जायचा. अक्षरशः ज्या जिभेनं संभाजी महाराजांनी हर हर महादेवची नौबत केली त्या जिभेला कापलं गेलेलं दृश्य त्या चित्रपटामध्ये दाखवलंय. एवढं मोठं धाडस त्या लक्ष्मण उतेकर सरांनी केलं, त्यांच्यासाठी अप्रत्यक्षरित्या इथं टाळ्या वाजवा. आतापर्यंत एका सुद्धा दिग्दर्शकानं ते धाडस केलं नव्हतं. साधी हत्या झाली नाही बरं का आपल्या शंभूराजांची. आपण म्हणतो की शिवाजी महाराजांची जयंती, संभाजी महाराजांची जयंती आम्ही वर्षाचे 365 दिवस साजरे करू, पण वर्षाचे 365 दिवस जर शिवाजी महाराजांची जयंती तुम्ही साजरी करायची म्हणताय, एवढे जर तुम्ही शिवभक्त असाल तर फक्त 40 दिवस संभाजी राजांचा बलिदान मास पाळून दाखवा, तर खरे तुम्ही शिवभक्त. शक्यच नाही हो, जमत नाही आजच्या तरुण पिढीमध्ये 40 दिवस संभाजीराजांचा बलिदान मास पाळणं. 27 फेब्रुवारी पासून संभाजीराजांचा बलिदान मास सुरू होतोय आणि तो बलिदान मास जी जी तरुणाई शिवजयंतीला डॉल्बी डीजे समोर नाचली ना, त्या त्या तरुणाईनं प्रायश्चित्त म्हणून तो बलिदान मास पाळायचा बरं का, 40 दिवस पाळायचा.
अरे, ज्या राजानं आपल्यासाठी बलिदान दिलं त्या राजासाठी आपण 40 दिवस आपल्या आयुष्यात ते देऊ शकत नाही. अहो, तुम्हाला प्रश्न पडला असेल आणि त्यांना त्याबद्दल माहितीच नाही, हीच अवस्था झालेली आहे, आपल्याला माहीतच नाही हो. इतिहासाच्या पलीकडे जाऊन सुद्धा त्या इतिहासाच्या अनुषंगानं काही गोष्टी असतात. बलिदान मास पाळणं म्हणजे काय करणं याचं उत्तर मी तुम्हाला देतो. पहिली गोष्ट, 40 दिवस तुमची जी सर्वात आवडती गोष्ट आहे, जी दैनंदिन तुम्ही करता, 40 दिवस ती गोष्ट तुम्ही करायची नाही. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, जर तुम्ही पायामध्ये चप्पल घालत असाल, दैनंदिन ती आपली गरज बनली आहे, 40 दिवस पायामध्ये चप्पल घालायची नाही. आणि जेव्हा या उन्हाळ्यामध्ये अनवाणी पायांनी जर तुम्ही रस्त्यावर चालताल आणि जेव्हा तुमच्या पायांना पोळायला लागेल, चटके बसायला लागतील ना, तेव्हा तुम्हाला कळेल की अरे आपल्याला तर चटके बसतायत म्हणून एवढं दुखतंय, तर त्या संभाजी महाराजांना 40 दिवस अतोनात दिवस आणि रात्र त्रास दिला गेला. त्या संभाजी महाराजांना किती दुखलं असेल हो, किती वेदना झाल्या असतील. मग तो 40 दिवस तरी किमान आपण त्यांचा बलिदान मास हा पाळलाच पाहिजे, पाळलाच पाहिजे. जर तुम्हाला चप्पल पाळणं होत नसेल तर 40 दिवस तुमची कुठली आवडती एखादी गोष्ट असू द्या जी की तुम्ही दैनंदिन करता बरं का, दैनंदिन म्हणजे दुसरं उदाहरण तुम्हाला देतो समजण्यासाठी. जर तुम्ही दिवसातून 3दा जेवत असाल तर 40 दिवस एक टाइमच जेवायचं, 40 दिवस एकच टाइम जेवायचं. अहो, संभाजी महाराजांना 40 दिवस अन्नाचा कण सुद्धा दिला नव्हता मुघलांनी, अन्नाचा एक कण सुद्धा मुघलांनी त्या संभाजी महाराजांना दिला नव्हता. आणि जेव्हा आपण एक टाइम 40 दिवस आपण जेवण करू आणि 40 दिवसाच्या नंतर जी आपली अवस्था आपल्याला झालेली दिसेल ना, तेव्हा कळेल की बाबा शिवाजी महाराजांचा पुत्र असणाऱ्या संभाजी महाराजांनी तेव्हा किती मोठं बलिदान आपल्या मातेसाठी दिलं होतं.